नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट होणार आहे, कारण बऱ्याच जणांच्या कमेंट येत होते की जर यादीत नाव नसेल तर काय करावे, तक्रार कुठे करावी. तर मित्रांनो, हे सगळे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, ही माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, महाराष्ट्रात नव्याने सुरू करण्यात आलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तुम्ही जर अर्ज केला असेल तर आता तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार की नाही हे तुम्ही स्वतः चेक करू शकता. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांचे रोज मोठ्या प्रमाणात अर्ज दाखल होत आहेत. योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे मिळवण्यासाठी शासकीय कार्यालयात महिलांची प्रचंड गर्दी होत आहे. माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता 15 ऑगस्ट रोजी पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे. माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळवण्यासाठी पात्रता प्रक्रिया काय आहे आणि सरकारकडून जारी करण्यात येणाऱ्या दोन याद्या काय आहेत हे जाणून घेणे आपल्याला महत्त्वाचे आहे. मित्रांनो, सरकार जाहीर करणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या दोन याद्या. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया अजून सुरू आहे. अर्ज करण्याची अंतिम मुदत 31 ऑगस्ट आहे. मित्रांनो, आता शासनाकडून दोन याद्या जाहीर केल्या जाणार आहेत. मित्रांनो, सरकार 28 जूनच्या शासन निर्णयानुसार अर्ज प्राप्त झालेल्या महिलांची पहिली तात्पुरती यादी जाहीर करण्यात येणार आहे. ही तात्पुरती जाहीर करण्यात आलेली यादी पोर्टल आणि ॲपवर उपलब्ध असेल. याशिवाय या यादीची प्रती अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत आणि प्रभाग स्तरावरील सूचना फलकांवर देखील लावल्या जातील. तसेच मित्रांनो, आजचा मुद्दा होता की लाडकी बहीण योजना यादीत नाव आले नसल्यास तक्रार कुठे नोंदवता येईल. मित्रांनो, जर तात्पुरत्या जाहीर करण्यात आलेल्या यादीवर आपला काही आक्षेप असल्यास आपल्याला पोर्टल किंवा ॲपद्वारे आपली तक्रार नोंदवता येईल. ताई सेतू सुविधा केंद्रामार्फत अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार अर्ज देखील दाखल करता येईल. मित्रांनो, त्या ऑफलाईन प्राप्त झालेल्या अर्जाची नोंद रजिस्टरमध्ये करून ती ऑनलाईन अपलोड केली जाईल. यासाठी पात्र लाभार्थ्यांची पहिली यादी प्रसिद्ध झाल्यापासून आपल्याला 5 दिवसांच्या आत आपली तक्रार नोंदवणे आवश्यक असेल. 5 दिवसाच्या आत. मित्रांनो, या तक्रारीचे निराकरण करण्यासाठी जिल्हा महिला व बालविकास अधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एक तक्रार निवारण समिती स्थापन करण्यात येणार आहे. आलेल्या सर्व तक्रारींचे समितीद्वारे निवारण केले जाईल आणि त्यानंतर लाडकी बहीण योजनेस पात्र लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध केली जाईल. पात्र आणि अपात्र लाभार्थ्यांची स्वतंत्र याद्या अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत, प्रभाग स्तर, सेतू सुविधा केंद्र, पोर्टल आणि ॲपद्वारे प्रसिद्ध केले जातील. मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर शेअर आणि लाईक नक्की करा. जर मनात काही शंका असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मित्रांनो, आपण अशाच दररोज नवीन नवीन योजनेची माहिती देत असतो. आणि मित्रांनो, आपल्या व्हिडिओला शेअर नक्की करा. तर मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.